अरे एक दो और तीन चार संग पाँच छः सात है ग्वाला. अरे एक दो और तीन चार संग पाँच छः सात है ग्वाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला.
सर्वप्रथम मी तुम्हाला दहीहंडी निमित्तानं गोपाळकाला आणि दहीहंडीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि सरपंच हे नाव आहे, परंतु ते रामेश्वरच्या मागेच, मग तो रामेश्वर आंग्रे म्हणा किंवा सरपंच म्हणा, इथे तुम्हाला या करंजाडेमध्ये फक्त आणि फक्त रामेश्वरचंच नाव दिसेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो. आणि येत्या पुढच्या काळात केलेल्या कामाच्या भरोशावर आणि येणारे काही नवीन प्रश्न आहेत किंवा जे प्रश्न उद्भवत आहेत त्याचे प्रश्न मार्गी कसे लावावे यासाठी रामेश्वर आणि आम्ही पूर्ण टीम तुमच्याशी कटिबद्ध आहोत, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आज दहीहंडीसाठी जो उत्स्फूर्त प्रतिसाद बघताय आपण, ते खरोखर याचं श्रेय आमचे नेते माननीय आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, त्यानंतर बाळाराम पाटील साहेब असतील, यांच्या आशीर्वादाने व प्रीतमदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा दहीहंडी सोहळा साजरा केला. खरोखरच मोठ्या उत्साहात करंजाडेकर इथे सहभागी झालेत. विविध पथके येऊन इथे बक्षीस लयलूट करतायत. आज मुंबईपासून ठाणे असतील आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक असतील, इथे येऊन आज त्यांनी मानवी थर लावून इथे जो थरांचा थरार दाखवला आहे, खरोखरच अगदी डोळे दिपण्या असं सारखं काम झालं. त्यांनी काय त्यांनी त्यांनी पूर्ण असं त्यांचा त्या- तो थरार पाहावाच मिळाला. खरोखरच आम्हा सगळ्यांना इथे आनंद झालेला आहे. आज अ, आपण बघतोय, आज प्रीतमदा म्हात्रे इथे आले होते स्वतः, त्यांनी प्रत्यक्ष इकडे येऊन अ, इकडे उत्साह लोक आमच्या सगळ्यांचा वाढवला आहे. खरोखरच आम्हाला एक उमदा कार्यकर्ता इकडे जो नेता आम्हाला मिळाला आहे, तर त्यांच्याकडून आम्हाला या शहरवासीसाठी खूप खूप आशा आहेत. आज अ, जो आपली रूढी परंपरा ज्या आहेत मराठी माणसांच्या, ज्या ज्या जे जे काय आपल्याला इकडे शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणाचं आम्ही जे पक्षाच्या नेत्यांनी दिलेलं आहे त्या त्या पद्धतीने आम्ही ते वागून इकडे काम करतोय. आणि भविष्यात निश्चितच आम्ही ह्या स- जे अ, नजीकच्या काळात येणारे कार्यक्रम असतील किंवा प्रकार असतील, ते मोठ्या ताकदीने उत्साहाने करू आणि मंडळाच्या माध्यमातून आम्ही पुढे सगळे सामोरं जाऊ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.